कल्याण ग्रामीण भागातील नडगाव सेवा सहकारी संस्थेच्या निवडणुकीमध्ये नुकतंच या संस्थेच्या चेअरमनपदी या गावचे सामाजिक कार्यकर्ते वसंत लोणे यांची निवड करण्यात आली. या निवडीप्रित्यर्थ काल भरत दळवी, युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने वसंत लोणे यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या पदाचा वापर करून सभासदांसाठी तसेच शेतकरी वर्गासाठी सहकाराच्या माध्यमातून जास्तीत जास्त काम करण्याचा मनोदय यावेळी प्रतिक्रिया देताना वसंत लोणे यांनी व्यक्त केला. भरत दळवी यांनी यावेळी वसंत लोणे यांना भावी सहकार कामासाठी शुभेच्छा दिल्या.
आज कल्याण ग्रामीण भागातील नडगाव गावातील सामाजिक कार्यकर्ते वसंत लोणे यांची नुकतंच नडगाव सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमनपदी निवड झालेली आहे. आपल्यासोबत आहेत वसंतजी लोणे. आपण गेली अनेक वर्ष शिवसेना पक्षात काम करता आणि आज सेवा सहकारी संस्थेचं चेअरमनपद आपल्याला मिळालेलं आहे. काय सांगाल, पुढे काम कसं कराल?
आज नडगाव सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी माझी निवड झाली आणि भरत दळवी साहेब मला मुरबाडवरनं कल्याणला भेटायला आले माझ्या घरी. मी खरोखरच त्यांचे अभिनंदन करतो आहे का ते कल्याण तालुक्यात मुरबाड असो, शहापूर असो, भिवंडी असो, कुठेही माहिती झाली पाहिजे, पडली पाहिजे, त्यांना निमंत्रणाची गरज नाही. कुठेही तुरंत पोचतात, शाल, श्रीफळ, बुके, नारळ घेऊन ते जातात. खरोखरच त्यांचे पहिले मी अभिनंदन करतो तुमचे का मान नाही तुम्हाला, तुम्ही कुठे येऊ शकता. आमची सेवा सोसायटी, नडगाव सेवा सोसायटी ही आमची बिनविरोध आम्ही केली आणि यापुढे करण्याचा प्रयत्न करू. आणि आम्ही प्रत्येकाला संधी जेवढे बसेल तेवढ्या बसवतो संधी, कारण आपसापसात गावात वाद नको. सेवा सोसायटी शेतकऱ्यांचा जेवढा काम करता येईल चांगल्यात चांगला तेवढा करण्याचा मी प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारचे उपक्रम राबवण्याचा मानस त्यांनी आज या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि सेवा सहकारी संस्थेच्या माध्यमातून सहकारातून गावाची प्रगती, सभासदांपर्यंत काही कर्जाची प्रकरणं असतील, शासनाच्या काही योजना असतील, त्या कशा राबवता येतील यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा. धन्यवाद. KTV news प्रतिनिधी, कल्याण तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.